नमस्कार. मनात आलं म्हणून या मालिकेमधला आजचा लेख आपल्याला पाठवलाय डॉक्टर मृणाल मायदेव धोंगडे यांनी. कबीरांचा एक दोहा आहे, निंदक नियरे राखिये आंगन कुटी छवाय, बिन पानी साबुन बिना निर्मल करे सुभाय. या दोह्यातली एक ओळच त्या लेखाचं शीर्षक आहे, निर्मल करे सुभाय. परवा एक मैत्रीण बायो एन्झाईम कसं करायचं ते सांगत होती. ओल्या कचऱ्यापासून खत, लिक्विड सोप, फिनेल कसं बनतं याचं तिच्या शास्त्रशुद्ध शैलीत वर्णन करताना ती म्हणाली की हा सगळा कचरा हवाबंद बाटलीत काही काळ तसाच ठेवला की त्यात जो वायू तयार होतो तो रोज बाटलीचं झाकण उघडून बाहेर सोडत राहायचं. असं साधारण नव्वद दिवस केलं की वायू येणं पूर्णपणे बंद होतं आणि खाली जो द्राव राहतो त्याचा अतिशय उत्तम क्लीनर तयार होतो. तो वापरायला अजिबात अपायकारक नसतो आणि कुठल्याही रसायनाशिवाय बनवलेला असतो. अतिशय गुणकारी असा क्लीनर. मैत्रीण शास्त्रीय शब्दात सगळी प्रक्रिया समजावत होती आणि माझं मन मात्र भलत्याच विचारात गुंतत चाललं होतं. आपलं मन पण अशी हवाबंद बाटलीच आहे की काय? काय काय सडकं नासकं कुचकं आपण साठवून ठेवत असतो. आलेले वाईट अनुभव, न आवडलेले बोल, अपयश, अनारोग्य, हेवे दावे, मानपान, अनेक नकारार्थी विचार आपण मनाच्या हवाबंद बाटलीत कोंबत असतो. साहजिकच तिथे नैराश्याचा आणि कडवटपणाचा वायू तयार होतो. त्याचं प्रमाण इतकं असतं की तो बाकी सर्व चांगल्या गोष्टी आपल्याला नजरेआड करायला लावतो आणि आपल्याला ग्रासून टाकतो. पण हाच वायू जर आपण नित्यनेमानं शरीराबाहेर उत्सर्जित करू शकलो तर जे काही बाही उरणार आहे तो असणार आहे मन स्वच्छ करणारा क्लीनर, पूर्णपणे विघटित, इव्हॉल्व्ड म्हणावा असा. वाईट अनुभव, बोल, अपयश यातला कडवटपणा सोडून देणं म्हणजेच ती नकारात्मकता खऱ्या अर्थानं पचवणं. वायूचा दर्प सोसत बसण्यापेक्षा आत्मचिंतन, नामस्मरण, क्षमा, सावधानता, निगा, सन्मार्गी प्रयत्न यासारख्या तंत्रांनी आपण मनाची बाटली थोडी थोडी उघडून नकारात्मक वायूपासून मुक्त करू शकतो. हे जर जमलं तर खाली जे संपृक्त शहाणपण उरेल ते नक्कीच बिन पाणी साबुन बिना निर्मल करणारं असेल, नाही का? कबीर म्हणतात तसं, निंदक नियरे राखिये आंगन कुटी छवाय, बिन पाणी साबुन बिना निर्मल करे सुभाय. हा लेख पाठवला होता डॉक्टर मृणाल धोंगडे यांनी. मनात आलं म्हणून या मालिकेमध्ये यावेळी आपण आपण पाठवलेल्या ललित लेखांचं अभिवाचन ऐकलं. लवकरच भेटूया एका वेगळ्या विचारासह, वेगळ्या कल्पनेतनं केलेल्या मालिकेसह. तोपर्यंत नमस्कार.